हा आहे हुरडा, हुरड्याचे प्रकार, मराठवाड्यातील लाजवाब हुरडा पार्टी. चला तर बघूया कसा होतो या ठिकाणी हुरडा महोत्सव.
सगळा किती सुंदर असा मेनू आहे. रानमेवा असतो छानपैकी आणि हुरड्याचे प्रकार असतात. हा सगळा रानमेवा दिला जातो. तर तुम्हाला पुढे सांगतेच मी हुरडा कसा तयार होतो. धगधगती अशी गौरीची आस आरास केली जाते आणि त्याच्यात हे कणसं भाजून चाळणीवर माणसं ह्या ठिकाणी छानपैकी हुरडा तयार करतात. तुम्ही बघताय सुंदर असा हुरडा तयार होतो. ज्यावेळेस हा गौरीचा निखारा तयार होतो त्या निखाऱ्यात आतमध्ये कणसं टाकली जातात आणि मग ती कणसं एक दोन मिनटं त्यात राहू दिली जातात आणि मग नंतर काढून चाळणीवर त्या ठिकाणी गडी माणसं अशा पद्धतीने छानपैकी असा नैसर्गिक चवीचा हुरडा आपल्याला खायला देतात आणि त्या हुरड्यापासून नानाविध प्रकार आपल्याला मिळतात. छानपैकी दही असतं त्याच्यासोबत खायला. आता हा हुरडा बघा तुम्ही कशा पद्धतीने तयार होतो. तीन ते चार वेळा ह्या हुरड्याला क्लीन केलं जातं. आणि हे जे आजोबा आहेत तर हे मला सांगत होते हुरडा कसा तयार केला जातो. मिरची, तिखट, लिंबू, मीठ सगळ्या प्रकारचे जिन्नस या ठिकाणी टाकले जातात. चटण्या असतात त्याच्यासोबत खायला तीन ते चार प्रकारच्या. शेंगदाणा चटणी असते, तिळीची असते. तर हा कांडला जातो. आता हे आजोबा छान मस्त असा हुरडा कांडून देत आहेत आणि याला कांडलेला हुरडा पद्धतीने मस्त कांडून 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 त्याला छानपैकी कुट्टा तयार केला जातो त्याचा. आणि त्याच्यामध्ये मिरची, निंबू, मीठ, कांदा, लसूण जे काही तुम्हाला टाकायचं असेल ते तुम्ही टाकू शकतात. परंतु याच्यासाठी स्पेशल अशा चटण्या बनवलेल्या असतात. त्या आजोबा मला सांगत होते. त्यांचा आवाज छोटा असल्यामुळे तिथे खूप वर्दळ होती म्हणून तो आवाज क्लिअर येत नाही आहे. तर ह्या चटण्या आहेत, तुम्ही बघताय यात तिळीची चटणी आहे, शेंगा चटणी आहे, लसणाची चटणी आहे, साखर, मीठ आणि कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण असं सगळं छानपैकी टाकलं जातं. आणि ते आजोबा आता मला करायला लावतायत. बघा तुम्ही आता मी कशा पद्धतीने करते आहे. तर आजोबांनी मला सांगितलं की काय काय टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने कांडू शकता चटण्या, कोथिंबीर आणि हे सगळ्या जिन्नस टाकल्या जातात. आजोबांचा आवाज खूप बारीक येत होता, माझाही बारीक येत होता म्हणून मी तो आवाज कट केलेला आहे. आणि आता आजोबा मला सांगतायत त्या पद्धतीने मी हा हुरडा कांडून घेत आहे. हे बघा या ठिकाणी हा हुरडा असा धबाधबा कांडायचा आहे. आजोबा म्हणतात जोर देऊन कांडायचा <laughs> म्हणजे हा आवाज आला पाहिजे खलाचा आणि असा छानपैकी त्याचा लब्दू तयार झाला पाहिजे हुरड्याचा. आता अशा पद्धतीने हा हुरडा छान तयार झाला आहे. आजोबा मस्त तयार करून देत आहेत, प्लेटिंग करतायत.
तर आजोबांना म्हटलं छान असं मस्त तयार करा, सगळ्या चटण्या, लिंबू, मिरची, मीठ काय असेल ते सगळं टाका आणि मस्त असा हुरडा तयार करून द्या म्हटलं आम्हाला. आणि त्या ठिकाणी आणि विशेष म्हणजे अनलिमिटेड खाणं आहे, तुमच्यात दम असेल तेवढा तुम्ही हुरडा खाऊ शकतात. अशी भन्नाट अशी हुरड्याची आता ही खिचडी तयार झालेली आहे. आणि एवढ्या ह्या खिचडीमध्ये हुरड्याच्या चार ते पाच लोकं आरामात खातात, कारण एकट्या माणसाकडनं एवढा हुरडा खाणं शक्यच नाही. आणि त्याच्यासोबत खाकऱ्यावरचा हुरडा असतो, हुरड्याचा पिझ्झा असतो, दह्यातला हुरडा असतो. दही तर इतकं अप्रतिम होतं, खूप सुंदर होतं दही. दही मी खात नाही पण तिथलं दही खूप छान होतं. तुम्हाला आता मी सगळ्या प्लेटिंग्स दाखवते कशा केलेल्या आहेत त्यांनी. आणि अशा प्रकारे हुरडा झाला आहे, आजोबांनी तो मला खायला दिला. आणि असे नानाविध प्रकार आहेत हुरड्याचा, छानपैकी खाकरा आहे, हुरड्याची भेळ आहे, साधा हुरडा तुम्हाला पाहिजे, आणि ही लाजवाब अशी दही सुंदर मस्त. आणि हे सगळे मस्त प्रकार हुरड्याचे, जबरदस्त असा हुरडा होतो. त्याच्यासोबत हा रानमेवा आहे आणि चुलीवरच्या भाकरी होतात. विशेष म्हणजे मीही त्या ठिकाणी भाकरीचा मोह करण्याचं आवरला गेला नाही, मी सुद्धा त्या ठिकाणी भाकरी केलेली आहे. आणि अशा पद्धतीने संध्याकाळी चुलीवरचं गरमागरम जेवण असतं, सकाळी नाश्ता असतो. आणि आम्ही हे सगळं करून संध्याकाळी लेकरांनी फुल एन्जॉय या ठिकाणी केलेला आहे. खूप छान वाटतं. लेकरांनी बुलक रायडिंग केली, म्हणजे बैलगाडा, पुन्हा कॅमल रायडिंग असते आणि अनेक प्रकारचे खेळणे असतात, पाण्यातले खेळ असतात, रेन डान्स असतो, क्रिकेट असतं, मोकळं मैदान असतं, लंगडी पळी, तुम्ही काही जे तुम्हाला खेळायचं ते खेळू शकतात. आणि त्या ठिकाणी सायकल रायडिंग होती पॅराग्लायडिंगची, तर ती पण लेकरांनी केलेली आहे. त्याचं तिकीट वेगळं असतं. आणि विशेष म्हणजे ह्या ठिकाणी जादूगर असतो, तो जादूगर आपलं सगळं मनोरंजन करतो, लेकरांचं मनोरंजन करतो. छानपैकी अशा प्रकारे आम्ही हुरड्याचा आनंद घेतला, खूप छान. फक्त सुट्टीच्या दिवशी मात्र खूप गर्दी असते, आम्ही सुट्टी बघून गेलो नाही. तर अशा प्रकारे नैसर्गिक हुरड्याचा आनंद घेतला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मराठवाड्यातील अशा नानाविध गोष्टी आणि पारंपरिक पदार्थ बघण्यासाठी सबस्क्राईब मात्र नक्की करून ठेवा.